नमस्कार. प्रखर हिंदुत्वाची मांडणी करणारे आणि काळापुढे जाऊन दिशादर्शन करणारे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे प्रेरणादायी विचार फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. याच मताशी बांधिलकी मानून स्वातंत्र्यवीरांचे समग्र साहित्य श्राव्य पुस्तक अर्थात ऑडिओ बुकच्या स्वरूपात प्रकाशित करण्याचा उपक्रम Har Ghar Savarkar समितीतर्फे घेण्यात आला आहे. आपण हे पुस्तक जरूर ऐका आणि त्यापासून प्रेरणा घेऊन समग्र सावरकर साहित्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवा. वीर सावरकरांचे देशप्रेम, हिंदुत्ववादी विचार, साहित्यिक प्रतिभा, वैज्ञानिक दृष्टिकोन, देशासाठी केलेलं त्याग आणि साहस यांचे दर्शन आपल्याला त्यातून घडेल. आपला देश बलवान आणि समृद्ध घडवण्यासाठी या विचारांच्या बळावर आपण कटिबद्ध राहू याची खात्री मला वाटते. आपल्या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
लंडनची बातमीपत्रे. एक. हिंदुस्थाना, तुला पचेल ते तू खा. गेल्या आठवड्यात लंडन शहरी अनेक महत्त्वाच्या गोष्टी घडून आल्या. दिनांक वीस रोजी इंडियन बजेटवर वादविवाद होणार होता. त्या वादविवादात आपल्या देशाच्या वतीने भिक्षा मागत फिरत असलेल्या प्रतिनिधींचा सर्व जीव गुंतून राहिला होता. बजेटच्या दिवशी सकाळी डेली न्यूज इत्यादी पत्रात भिक्षांदेहीची आरोळी ठोकली गेली होती. माय नेशन स्टँड्स एक्सपेक्टंट म्हणून नामदार गोखले यांनी धडधडीत असत्य विधानं केली. नामदार गोखले यांना आशा असेल, परंतु ती हिंदुस्थानातील लोकांची आशा नव्हती. वेडरबर्न व सर हेनरी कॉटन यांच्या टुरटुरीत ज्यांना हिंदुस्थान देशाची खरी कळकळ दिसते त्यांना हिंदुस्थानमधला किती पैसा यंदा लुटला किंवा पुढच्या साली किती व कसा लुटावायचा हे ठरवण्यासाठी होणाऱ्या बजेटावरील वादविवाद अभागी हिंदुस्थानची उन्नती दिसावी हे ठीकच आहे. शेवटी काय झाले? कोणाची आशा सफल झाली? लिबरल मोर्लेनी काय दिले? आज एक शतकभर भिक्षा मागत असता परवाच्या इष्ट घटकेला मोर्लेच्या त्या अत्यंत कुटील भाषणाशिवाय झोळीत काय पडले? राष्ट्रीय सभेचे पुढारी ओपियम ईटर्स, अफू खाणारे आहेत हीच पदवी त्यांना मिळाली ना? भ्रमिष्ट लोकांनो, तुम्ही केव्हा शुद्धीवर येणार? हेनरी कॉटनच्या चर्चेवरील थर्मामीटरप्रमाणे कडक किंवा सौम्य भाषा वापरून सेल्फ गव्हर्नमेंट मिळवण्याच्या तुमच्या प्रयत्नांचा सर्व राष्ट्र तिरस्कार करीत आहे हे तुम्हाला केव्हा कळणार? व जगातील सर्व स्वतंत्र व मानधन पुरुषात तुमची छीतू होत आहे याची तुम्हाला लाज केव्हा वाटणार? इकडे पार्लमेंट सभेत हा तमाशा संपतो न संपतो तो चंडास हॉलकडे काही वेगळाच प्रकार होऊ पाहत होता.
सोशल डेमोक्रॅटिक फेडरेशन नावाच्या प्रसिद्ध संस्थेची व्याख्यान मालिका सुरू झालेली आहे. तीमध्ये दिनांक बावीस रोजी देशबंधू पारेख, बॅरिस्टर ॲटलॉ यांचे the recent persecution in Bengal या विषयावर व्याख्यान झाले. देशभक्त पारेख हे इंग्लंडमध्येच प्रॅक्टिस करीत असतात. ते इंडियन होमरूल सोसायटीचे उपाध्यक्ष आहेत. त्यांचे भाषण सुमारे तासभर चालले होते. त्यात त्यांनी एकदा बंगाली इत्यादी विद्यार्थ्यांच्या जुलमाची काही उदाहरणे देऊन असे विचारले की पारतंत्राने जेथील लोक नाडले आहेत व कायदेशीर रीतीने जाण्याचे मार्ग बंद झालेले आहेत, अशा माझ्या राष्ट्राने आता काय करावे? अशा आशयाचे उद्गार काढताच एक सभासद एकदम ओरडला, काय करावे? हा प्रश्न ज्यांनी विचारला ते सोशल डेमोक्रॅटिक पुढाऱ्यांपैकी एक आहेत. पुढे व्याख्यात्याने जोरदार व स्वतंत्र विचाराचे भाषण झाल्यावर प्रश्नोत्तरास प्रारंभ झाला. एका आयरिश तरुणाने, आयरिश असावा असा माझा अजमास आहे, हिंदुस्थानने अशावेळी आयरिश नॅशनलिस्ट या स्वावलंबी पक्षाप्रमाणे ब्रिटिशांना कोणतेही साह्य करू नये व आयर्लंडने व हिंदुस्थानने एकदम एकमेकांच्या साह्याने उभयतांचे कल्याण करून द्यावे असे सुचवले. नंतर मिस्टर हार्वे नावाच्या एका पुढाऱ्याचे भाषण झाले. त्याचा सारांश असा होता की येथे परवशतेचा कळस झाला आहे व कायदा सत्ताधारी लोकांच्या तरवारीने चिरला गेला आहे. तिथे राष्ट्रचैतन्य राखावयाचे असल्यास दोनच उपाय असतात. एक, जनरल पॅसिव्ह रेझिस्टन्स किंवा गुप्त मंडळ्या. पॅसिव्ह रेझिस्टन्स हा अप्रत्यक्ष प्रतिकार आहे, परंतु गुलामगिरीत पडलेल्या राष्ट्राची या अप्रत्यक्ष प्रतिकार जालिम रीतीनं अंमलात आणण्याइतकी तयारी बहुधा झालेली नसेल. कोणीही सरकारला मदत न करण्याची बुद्धी उत्पन्न होण्यास, त्याप्रमाणे सर्वांकडून वर्तन घडण्यास समाज राजकीय शिक्षणाने फारच सुसंस्कृत केला पाहिजे व ते राजकीय शिक्षण परक्यांच्या करड्या सत्तेखाली स्पष्ट रीतीने देणे अशक्य झालेले असते. म्हणून प्रथम दुसरा उपाय योजला जातो व तो सिक्रेट सोसायटीज, गुप्त मंडळ्या होय. या गुप्त मंडळ्यांनी स्वदेशप्रेम उत्पन्न करावे व रचना कौशल्याने प्रचंड संघ उभारावे. रशियामध्ये याचे ताजे उदाहरण घडत आहे व रशियाचे स्वातंत्र्य आता दूर नाही. हे सर्व कृत्य गुप्त मंडळांचे आहे, इत्यादी इत्यादी. त्यानंतर एका बाईचे भाषण झाले. त्या बाईची शांत व उदात्त मुद्रा व त्यांचे मानसिक शास्त्राच्या आधाराने झालेले भाषण यावरून त्या फारच सुशिक्षित असाव्या, त्या आयरिश असाव्या असे दिसते. त्यांनी रशियाची व हिंदुस्थानची तुलना केली व जेथे जेथे मानवजात परवशतेत खितपत असेल तेथे तेथे माझे अंतःकरण गुंतले आहे व जगतात कोणीही परतंत्र नाही अशी स्थिती येईतोपर्यंत मला चैन पडावयाची नाही असे सांगितले. इतक्यात एक साहेब उठले व त्यांनी देशभक्त पारेख यांना लेबर पार्टीला पैशाची मदत हिंदुस्थानने करावी, म्हणजे लेबर पार्टी येथे अधिकारावर आली की हिंदुस्थानवर येईल म्हणून सांगितले. यांना आजपर्यंत हिंदुस्थानने केलेली पैशाची मदत पुरेशी झाली नाही. देशभक्त पारेख यांनी व सोशालिस्ट लोकांनी त्या गरीब साहेबाची फारच टर उडवली.
अध्यक्षांनीही हिंदुस्थानातील लोकांनी हिंदुस्थानातच काम केले पाहिजे, अमका पक्ष इंग्लंडमध्ये अधिकारावर येईल म्हणून पैसे धाडून व त्यांना हिंदुस्थानच्या स्थितीची माहिती देण्यासाठी प्रतिनिधी धाडून काही एक व्हावयाचे नाही असे सांगितले. व मोर्लेनी हिंदुस्थानातील लोकास लेखन स्वातंत्र्य व वाक स्वातंत्र्य आहे असे पार्लमेंट सभेत विधान करावे व बंगाल्यात ही स्थिती ठेवावी हे फार लांछनास्पद आहे असे प्रतिपादिले. अशा रीतीने हिंदुस्थानच्या रोगावर दोन औषधे मिळाली आहेत. हाऊस ऑफ कॉमन्समधल्या दवाखान्यात देशभक्त गोखल्यांना एका मोर्ले नावाच्या डॉक्टरांनी एक बाटली दिली व चंडास हॉलमधल्या आरोग्य भुवनात मिस्टर हार्वे या नावाच्या भीषगर्वयानं देशभक्त पारेख यांना एक औषधी दिली. हिंदुस्थाना, तुला पचेल ते तू खा. दिनांक सतरा ऑगस्ट एकोणीसशे सहा.